रामानुजाचार्य महाराज की जय. पंचदेवता भगवान की जय. स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ मठाधिपती श्री सुधाकर लक्ष्मण घरत अर्थात भाऊ यांचा 108 थानापती महंत पदवीदान सोहळा सोमवारी दिनांक 31 मार्च 2025 रोजी श्री स्वामी समर्थ मठ, पनवेल येथे पार पडलाय. वैद्यकीय सनातन धर्माच्या अविभाज्य घटक असलेल्या वारकरी संप्रदायातील धर्मप्रचारक, अभ्यासक संत मंडळीस त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून महामंडळेश्वर काशीनाथ दासजी खाशाबादास महाराज निवृत्तीनाथ खालसा प्रमुखद्वारा हबप श्री सुधाकर लक्ष्मण घरत यांना 108 थानापती महंत या पदी नियुक्त करण्यात आलाय. सुधाकर लक्ष्मण घरत अर्थात भाऊ यांचा पदवीदान सोहळा विधिवत शेकडो भक्तगण यांच्या उपस्थितीत पार पडलाय. यावेळी श्री श्री 1008 श्री महामंडळेश्वर श्री महंत काशीनाथदास महाराज, श्री गुरु खाशाबादास महाराज, श्री श्री 1008 श्री महामंडळेश्वर श्री महंत अनंतदास महाराज, जगद्गुरू नामदेव महाराज खलसधारी, श्री महंत गणेशानंद महाराज, 1008 श्री महंत श्रीकांतदासजी महाराज, श्री महंत विश्वानंद महाराज, पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, पनवेल पालिकेचे विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्यासह स्वामी समर्थ भक्त मंडळ उपस्थित होते.
समर्थ भगवान की जय. सद्गुरु माऊली श्री नाना महाराज की जय. गुरु महाराज की जय. गुरु महाराज की जय. गुरु महाराज.
मी समस्त पनवेलकरांचं भाग्य समजतो की जे जुनं स्थान स्वामींचं म्हटलं जातं असं गावदेवीपाडा, इथे कधीपासून भाऊ बसतात हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि आज त्यांच्या इथे असलेली जी रेलचेल आहे किंवा जे स्वामी भक्त आज येत आहेत आणि आज ते स्वामी भक्त येत असताना भाऊंनी जे सांगितलं हे मला त्याचा उल्लेख करावा लागेल की येणारी गर्दी किंवा येणारे स्वामींचे भक्त यांच्यामुळे आज ह्या पदवीसाठी मी त्याच्यासाठी हे ठरलो असं त्यांनी सांगितलं. आज 108 स्थानापती महंत पदवी ही भाऊंना मिळते याचा खरोखर मनस्वी आनंद सर्वांनाच आहे. आणि आजपासून मला वाटतं भाऊंच्यावर जबाबदारी ही वाढलेली आहे, कारण श्री श्री महामंडळेश्वर काशीनाथदास श्री गुरु यांनी सांगितलं की आजपासून भाऊंवर जिम्मेदारी ही महाराष्ट्राची जाणार आहे. जिथे जिथे मठ असतील किंवा कधी आपला पुन्हा महाकुंभ मेळाव्याची वेळ येईल त्यावेळी ते स्वतः त्यांच्या रथामध्ये 27ला होणाऱ्या नाशिक येथे रथामध्ये भाऊंना बसवणार आहेत. म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे. आज त्यांच्या मुखातून हे सगळं ऐकणं आणि समस्त पनवेलकरांनी ऐकणं हे फार भाग्याचं आहे असं मला वाटतं. आणि आजपासून आणि येणाऱ्या पुढच्या गुरुवारपासून नक्कीच स्वामी समर्थ मठामध्ये मला वाटतं काही दिवसांनी इथे पोलीस संरक्षण द्यावं लागेल, कारण एवढी लाईन इथे वाढत जाईल असं मला वाटतं. पुन्हा एकदा आमचे लाडके आणि समस्त पनवेलकरांचे लाडके आणि स्वामी भक्त मठाधिपती आणि त्यांना पदवी आजपासून बोलावं लागेल, म्हणजे थानापती महंत श्री भाऊ यांना आज ही पदवी मिळाली, तर मी मनस्वी त्यांचं सर्वांतर्फे, समस्त पनवेल, उरण आणि रायगडकरांतर्फे, रायगडमधील जनतेकडून मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो.
एक आधारस्तंभ असतो कुठेतरी, तो आधारस्तंभ म्हणजे आतापर्यंत आम्हाला सहकार्य करण्यात आलेलं आहे ते म्हणजे विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांनी आम्हाला प्रत्येक वेळेला जिथे जिथे कमी तिथं प्रीतम म्हात्रे उभे राहतात आणि त्याच्यामुळे आम्हाला एक नवी ऊर्जा प्राप्त होते. कशासाठी का आपल्याला काही कमी जरी पडलं तरी कोणतरी पाठीमागे आहे ही भावना तयार होते आणि त्याच्यामुळे त्यांनी आज इथं उपस्थित राहून एक प्रकारे सहकार्य केलेलं आहे, ते अतिमौलिक आहे. आणि आत्ता जे कार्य चालू आहे ते धर्माचं कार्य आहे आणि धर्माला धर्मकार्य करताना ते कुठेही मागे नसतात. तसे आमचे जावई आहे तिथे उभे संदीप पाटील, त्यांचं सहकार्य आहे, विनोद पाटील त्यांचं सहकार्य आहे, प्रेमल सुतार यांचं आहे, सकळ सेवेकरी शिष्यगण यांचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचं आहे ते महिला मंडळ, स्वामी समर्थ महिला मंडळ, जे नित्य सेवेसाठी उपलब्ध असतात आणि जो भार मठाचा आहे तो नेहमी आपल्या सेवेतनं सहकार्य करून ते पार करतात. हे सगळी जमेची बाजू आहे आणि पनवेलकरांचं खूप खूप मोठं प्रेम आपल्यावर आहे आणि हा सोहळा जो आहे हा पनवेलकरांचा आहे, एक मी निमित्त आहे. स्वामी समर्थ. मेळ्याच्या आधीच जाहीर केली होती, पण मी काय तिकडे गेलो नाही. तेव्हा ती पदवी होती 1008. हां, तर मी काय म्हटलो, बाबा हे प्रापंचिक माणूस, दुसरी गोष्ट म्हणजे राहणीमान वेगळा आहे, ते झेपेल की नाही आपल्याला, म्हणून आपण त्यापासून दूर होतो. पण तिने आता ऐकतच नाही, आटच घातली का पुढच्या कुंभमेळ्यामध्ये तुम्ही रथावर असाल, 1008 पदवी तिथे तुम्हाला आम्ही देणार.
ऐकत.
आत्ता तुर्तास सुरुवात तुमची या पदवीने करतो, म्हणून आम्ही त्याला मान्यता दिली. स्वामी समर्थ.